बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा नऊ वाजता नारायणगाव हद्दीतील वाजगेआळी येथील मनोज वसंतराव दर्डा यांच्या दुकानासमोर पार्क केलेली स्कूटी चोरीस गेली होती. सदरच्या गुन्ह्याची माहिती मिळताच नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनायक दडस पाटील, पोलीस उपनिरीक्षक जगदेव अण्णा पाटील, पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, शिपाई सुभाष थोरात, टिलेश जाधव, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, अनिल थोरात, काळूराम मासाळकर, गोविंद केंद्रे यांची टीम तयार केली होती. मात्र वाजगेआळी येथील सलूनचा व्यवसाय करणारे इतिहासप्रेमी सौरभ मंडलिक यांना एक तरुण त्या गाडीभोवती वावरत असल्यामुळे संशय आला होता. त्यानुसार सौरभ मंडलिक यांनी त्या तरुणाचा व्हिडिओ बनवला होता. गाडी चोरीची तक्रार दाखल होताच मंडलिक यांनी सदर व्हिडिओ फुटेज गाडी मालक मनोज दर्डा यांना दिले. त्या फुटेजवरून तपास करता संशयित इसम नामे निखिल नवनाथ मुळे, वय एकोणतीस वर्ष, राहणार गुंजाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून रुपये पन्नास हजार रुपये किमतीची ग्रे कलरची स्कूटी मोटारसायकल हस्तगत करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हवालदार दत्ता तळपडे हे करत आहेत.